तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अतिशय सॉफ्ट, तेही एग न वापरता, अवन नसतानाही एवढे सॉफ्ट लादी पाव. काय छोट्या छोट्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, मी काय चुका केल्या ते सर्व मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मेजरमेंटसाठी इथे मी मेजरिंग कप्स घेतलेत. हे जर नसतील तर तुम्ही मेजरमेंट कसे घ्यायचे ते पण मी पुढे सांगितले. तर जो 1/2 म्हणजे 125 ml चा जो कप आहे त्याने फुल न भरता थोडंसं कमी, अंदाजे 100 ml एवढं आपल्याला दूध हवंय. तर इथे मी ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घेतली आहे. तुम्ही हवं तर इन्स्टंट ईस्टही घेऊ शकता. याची डेट वगैरे सगळं चेक करायचं, जर हे एक्सपायर असेल तर ब्लूम नाही होत. तर इथे मी 100 ml एवढं दूध घेतलंय. आता आपण अर्धा चमचा एवढी साखर टाकणार आहोत. साखर व्यवस्थित मिक्स करायचे आणि दूध हे ल्यूकवॉर्म असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही बोट टाकलं तर त्यामध्ये म्हणजे तुम्हाला पोळणार नाही एवढं गरम दूध असलं पाहिजे. तर ल्यूकवॉर्म आहे आपलं दूध. तर इथे मी 1 चमचा एवढी ही ईस्ट घेतली आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर ही ईस्ट यामध्ये आपल्याला टाकायची आणि 10 मिनिटे याला कव्हर करून ठेवायचे. ईस्ट छान ब्लूम होईल. आणि जर तुमची ईस्ट छान ब्लूम नाही झाली 10 मिनिटाने तर तुम्ही ही रेसिपी पुढे कंटिन्यू नका करू, तुमची मेहनत वाया जाईल. दुसरी ईस्ट आणा आणि परत ट्राय करा. इथे बघा ईस्ट छान ब्लूम झाली आहे. तर साधारणतः मोठा 1.5 चमचा मी एवढं इथे अंदाजे 10 ग्राम एवढं मिल्क पावडर घेतले, तर हे यामध्ये टाकायचे. त्यानंतर जो मोठा कप आहे 250 ml चा त्याने मोजून मैदा घेतलाय. थोडंसं मीठ टाकले, अर्धा चमचा एवढं मिल्क पावडर नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता हातानेच याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर सुरुवातीला हे जे बॅटर आहे ते खूप जास्त स्टिकी होतं, तर आपल्याला खूप जास्त संयम ठेवून या डोवरती काम करायचं आहे. तर हा डो आता आपल्याला खाली घ्यायचा, तर मी ते प्लॅटफॉर्मवरतीच ह्याला छान मळणार आहे. तुम्ही हवं तर एखाद्या मोठ्या प्लेटमध्येही मळू शकता, पण शक्यतो काउंटर टॉपवरतीच तुम्ही याला मळा, सोपं जाईल तुम्हाला. मी काउंटर टॉप 1-2 वेळा स्वच्छ धुवून त्यानंतर कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलाय. आता याला मळताना जो आपला हाताचा तळवा असतो त्याने प्रेशर देत मळायचे. सोबत एक स्क्रॅपर ठेवा किंवा चपटा चमचा वगैरे काही ठेवलं तरी चालेल. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याच पद्धतीने मळायचे. हे खूप जास्त चिकट होतं, पण हाताचं तुम्ही स्क्रॅपरने वगैरे काढू शकता आणि अशा पद्धतीने मळायचे. तर सुरुवातीला मी टाइम दाखवला होता, 4 वाजून 1 मिनिट झाला होता. तर याला आपल्याला कंटिन्यू 15 मिनिटं मळत राहायचे. 15 मिनिटानंतर तुम्हाला यामध्ये एकदम जास्त चेंजेस दिसतील. हे बिलकुल स्टिकी होणार नाही, तर मधून मधून स्क्रॅपरने असं काढत राहा आणि स्टिकी होतंय म्हणून हाताला तेल लावू नका किंवा यामध्ये मैदा ॲड करू नका. 5 मिनिटे मळल्यानंतर यामध्ये आपल्याला बटर घालायचे. तर मोठा 1 चमचा एवढं मी यामध्ये बटर घातलं होतं आणि बटर टाकून आपल्याला कंटिन्यू ही प्रोसेस करायची आहे. तर बऱ्याच जणांना हे बघून असं वाटेल एवढी मेहनत करण्यापेक्षा 15 ते 20 रुपयाचे लादी पाव विकत आणलेले कधीही परवडलं. पण जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा एक आपण बनवलं याचं समाधानही असतं आणि माहिती असते की म्हणजे सगळ्या स्वच्छता वगैरे सगळ्या गोष्टींची काळजी घेतलेली असते आणि वस्तू आपण चांगल्या क्वालिटीच्या वापरतो. आणि कुकिंगची आवड असणाऱ्यांना तर ही गोष्टी कंटाळवाणी वाटणारच नाही, त्यांना तर छान वाटेल वेगळं काहीतरी ट्राय करायला. तर हळूहळू जसं जसं टाइम जाईल तसं तसं हा डो एकत्र यायला लागतो. तर याला ग्लुटन ॲक्टिवेशन असं म्हणतात या स्टेपला. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू हा डो आता कमी स्टिक होतोय आणि मिळून येत आहे. उचलला तरी पूर्ण म्हणजे सगळा येत आहे, खाली चिटकत नाहीये प्लॅटफॉर्मला. तर शेवटी असं याला थोडंसं आपण धोपटून घेऊयात प्लॅटफॉर्मवरती. आणि आता मी सगळं हे एकत्र करून घेते व्यवस्थित. या स्क्रॅपरनी जे प्लॅटफॉर्मला लागले ते पण काढून घेते. आणि टाइम तुम्ही बघू शकता 4 वाजून 14 मिनिटे झाली आहेत. तर एवढा टाइम आपल्याला ह्या स्टेपला द्यावाच लागतो, बस एवढीच मेहनत आहे. तर आता ज्या कुठल्या कटोरीत किंवा भांड्यात तुम्ही हे ठेवणार आहात त्याला व्यवस्थित तेल लावून घ्या सगळ्या बाजूनी. आणि त्यानंतर ह्या डोला आतल्या साईडने टकिन करा व्यवस्थित. तर आता काउंटर टॉप मी दुसरीकडे ठेवते, हा इथं खूप जास्त घाण झालाय. तर याला आतल्या साईडने टकिन करून घ्या व्यवस्थित आणि ओल्या कपड्याने याला आपल्याला झाकून ठेवायचे 1 तासासाठी. तर इथे टाइम झाला 4 वाजून 19 मिनिट. तर आता याला ओल्या कपड्याने झाकून साईडला ठेवूयात आणि पुढची तयारी करूयात आपण. पाव बनवण्यासाठी रेक्टँग्युलर शेपची एक टीन भेटते, ती माझ्याकडे नाहीये म्हणून मी केक बनवायची राऊंडवालीच घेतली आहे. व्यवस्थित बटरने ग्रीस करून घेतले सगळीकडून. आणि माझ्याकडे खूप मोठ्या साईजचं पातेलं किंवा कढई नाहीये, त्यामुळे मी काय करणार आहे, ह्या इडली पात्रामध्येच खाली मीठ टाकणार आहे आणि त्यामध्येच आपले पाव बेक करून घेणार आहे. तर मीठ इथे आपल्याला सगळ्या साईडने व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आणि थोडीशी हाईट ॲड करण्यासाठी म्हणजे खालच्या साईडनी पाव करपू नयेत म्हणून वाटी किंवा तुमच्याकडे कटर असेल, कुकी कटर किंवा स्टँड असेल तेही ठेवू शकता. तर ही टीन यामध्ये परफेक्ट फिट होत आहे. तर हे आता सगळं साईडला ठेवूयात आणि 1 तासानंतर इथे 5 वाजून 18 मिनिटे झाले. डोमध्ये छान हवा भरली आहे, छान फुललाय डो, ईस्टने तिचं काम केले चांगलं. तर ह्या डोमधली सगळी जी एक्स्ट्रा एअर आहे ती आपण काढून टाकणार आहोत. आणि आता काही जास्त मेहनतीचं काम नाहीये, फक्त 1-2 वेळा याला मळून घ्यायचं व्यवस्थित. आता बिलकुल हाताला चिटकत नाही हा डो. सुरुवातीला अतिशय स्टिकी असणारा डो आता तुम्ही बघू शकता यामध्ये छान असा स्ट्रेच आलाय. तर लादी पाव बनवण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीचा डो हवा आहे. तर याला आता आपण कट करून घेणार आहोत. 1-2 मिनिटे याला फक्त मळायचे. तुम्ही इथे बघू शकता छान स्ट्रेच होत आहे. तर आपण इथे आता याला इक्वल पार्ट्समध्ये कट करून घेऊ. त्यासाठी एकदा व्यवस्थित राऊंड बनवून घेऊ, आतल्या साईडने टकिन करून अशा पद्धतीने. तर इथे मी 6 इक्वल पार्ट्समध्ये कट करणार आहे ह्या डोला. तुम्ही हवं तर 4 पार्ट्समध्ये करू शकता किंवा मी जसे 6 केले तसे 6 पण करू शकता. आणि जे साईडचे छोटे छोटे कट होतील त्याला मधला जो आहे त्याचा थोडासा डो काढून आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा, जेणेकरून सगळे इक्वल होतील. पण माझ्याकडून थोडेसे कमी जास्त झाले होते, पुढे बेक झाल्यानंतर ते तुमच्या लक्षातच येईल. आणि आता जेव्हा याला आपण मऊ करून घेणार आहोत, आतल्या साईडने टकिन करून गोल गोल बनवून घेणार आहोत, त्यावेळी जर तुम्हाला हा डो स्टिकी वाटत असेल तर इथे मात्र तुम्ही हलकासा मैदा यावरती स्प्रिंकल करू शकता. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने आतल्या साईडने टकिन करायचं आणि व्यवस्थित ह्याला गोल करून घ्यायचं, जेणेकरून स्मूथ होईल हे.
तर अशाच पद्धतीने जे बाकीचे सगळे गोळे आहेत त्याला आपण गोल गोल करून घेऊयात आणि जी टीन आपण बटरने ग्रीस करून ठेवली होती त्यामध्ये हे व्यवस्थित अरेंज करून घ्यायचेत. तर अरेंज करताना यामध्ये थोडा थोडा स्पेस आपल्याला ठेवायचा आहे, कारण एक तास परत आपण ठेवणार आहोत तर ते परत त्याच्या साईजने डबल होतात. तर अशा पद्धतीने अरेंज करून घ्या व्यवस्थित. आणि त्यानंतर वरतून आपण दूध लावणार आहोत याला, जेणेकरून हे मॉइश्चर म्हणजे मॉइस्ट राहतील थोडेसे. आणि परत वरतून एक ओला कपडा झाकून एक तास याला साईडला ठेवणार आहोत. आता थोडंसं दूध मी परत घेतले, यामध्ये साखर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायची. आता या दुधाचं काम आपल्याला आत्ता तरी नाहीये पण शेवटी आहे, तर याला मिक्स करून साईडला ठेवून देऊया. तर एक तासानंतर बघा यांची साईज मोठी झाली आहे. तर आता इथे माझ्याकडून काय झालं, ही जी माझी टीन आहे ती थोडीशी साईडने इंचेस हिची हाईट जास्त आहे. तुम्ही जे कोणतं भांडं घेणार आहे ते असं घ्या की पाव फुलल्यानंतर त्या भांड्याच्या बाहेर आले पाहिजे, जेणेकरून छान त्याला बेक करताना कलर येईल. तर ही एक काळजी तुम्ही घ्या. तर आता आपण काय करणार आहोत, वरतून जे साखर आणि दूध आपण मिक्स केले ते ह्याला सगळीकडून लावणार आहोत, जेणेकरून छान कलर येईल. आपले लादी पाव एकदम छान मऊ लुसलुशीत तयार होतात. तर इथे एक तास व्हायला 10 मिनिटे बाकी आहेत, तोपर्यंत जे मी इडली पात्रात बनवणार आहे त्याला प्रीहीट करून घेते. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि झाकण झाकून याला प्रीहीट करून घ्यायचे हाय फ्लेमवरती 10 मिनिटे. आणि 10 मिनिटानंतर हे जे लादी पाव आहेत ते आपल्या जे कुठल्या भांड्यात बनवत आहेत त्यामध्ये ठेवायचे. त्याआधी दूध लावायचे, साखरेचं मिक्स करून ठेवलेलं. तर कढई किंवा कुकरमध्ये बनवल्यावर फक्त एकच गोष्ट होते, ती म्हणजे लादी पावला इवन सगळीकडून कलर येत नाही. बाकी तुम्ही तर बघितलं सुरुवातीला किती स्पॉन्जी झाले, किती सॉफ्ट झालेत ते. चला आता गॅसची फ्लेम मीडियमवरती करूयात आणि ह्या लादी पावला बेक होण्यासाठी ठेवून देऊयात. तर 15 ते 20 मिनिटं लागतात. तर मी इथे मध्ये एकदा चेक केलं होतं ठेवल्यानंतर, साधारणतः 10 मिनिटांनंतर मी एकदा चेक केलं होतं. तर तुम्ही पण 10 ते 12 मिनिटांनंतर एकदा चेक करा. आणि छान वरतून हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की त्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. तर गॅसची फ्लेम बेक होत असताना मीडियम टू हायकडे ठेवायची आहे. तर इथे एकदा मी 10 मिनिटांनंतर चेक केलं होतं आणि त्यानंतर 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान कलर आलाय. तर या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करूयात आणि ह्याला डिमोल्ड करण्याआधीच बटर आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे, भरभरून बटर लावायचे, कंजूसी नाही करायची आहे. आता या स्टेजला पावच्या जर तुम्ही वरच्या साईडला हात लावून बघितला तर तो हार्ड असतो, पण थोड्याच वेळाने आता आपण अर्धा तास ओला कपडा झाकून ठेवणार आहोत, त्यानंतर आपले एकदम सॉफ्ट पाव बनून तयार होतील. तर बटरनी व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतर कपड्यांनी झाकून अर्धा तास ठेवायचे. तर या पावापासून तुम्ही Vadapav बनवू शकता, pav bhaji बनवू शकता, misalpav बनवू शकता. थोडीशी टाइम टेकिंग प्रोसेस आहे, पण बनवल्यानंतर जे सॅटिस्फॅक्शन भेटेल ना ते म्हणजे वेगळ्याच लेवलचं असेल. चला आता शेवटचे अर्धा तास याला साईडला ठेवूयात आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाले ते. आता डिमोल्ड करून घेऊयात, टीनमध्ये बाहेर काढून घेऊयात.
छान व्यवस्थित आतल्या साईडने मी तुम्हाला दाखवते, जाळी पण व्यवस्थित आली आहे आणि अतिशय सॉफ्ट बनले ते लादी पाव. कितीही तुम्ही हाताने याला प्रेस केलं तर परत ते त्याचा शेप घेत आहेत, म्हणजे तुम्ही समजू शकता अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाले ते. तर इथे माझ्याकडून काय चूक झाली, जे इडली पात्राचा बेस असतो तो थोडासा पातळ असतो म्हणून खालच्या साईडने पाव थोडेसे डार्क झाले, तर त्यामुळे तुम्ही कढई किंवा कुकरमध्येच बनवा. बाकी तर सगळं तुम्ही बघू शकता, फक्त एवढी एक गोष्टीची काळजी घ्या. तर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय अँड टेक care.